याला हे पाणीपुरी.
पाणीपुरी.
बघा आता मी कसे खातोय.
बघा आता मी कशी खाते.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही पाणीपुरी बनवलेली आहे. अशा प्रकारे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. हे आंबट पाणी बनवलेलं आहे. चिंच टाकली, त्याच्यामध्ये साखर टाकली आणि ते उकळून घेतलं आणि त्याला असं मॅश केलं. तर हो का, अशा प्रकारे आंबट पाणी छान झालेलं आहे. एकदम विकतच्या सारखं टेस्टी लागत आहे. आणि हा पाणीपुरी मसाला आहे. पाणीपुरी मसाला टाकला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि ते हलवून घेतलं. आणि हा रगडा बनवलेला आहे. याच्यामध्ये मीठ, हळद, वाटाणा शिजवून घेतलेला आहे आणि बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आणि हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. मुलं खात आहे त्याच्यामुळे टोमॅटो थोडं संपलं आहे. आणि ह्या आमच्या आत्या पाणीपुऱ्या भरून देत आहेत.
हे आमच्या आई.
ते आमच्या आई.
अशा प्रकारे पुरी फोडायची. अशा प्रकारे पुरी फोडायची आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा आंबट पाणी ओतायचं आणि नंतर रगडा टाकायचा. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि हा मसाला थोडा टाकायचा. अशा प्रकारे मुलांना पाणीपुरी बनवून दिलेली आहे घरच्या घरी. आणि आता हा माझा मुलगा आहे, तो पाणीपुरी खात आहे. आणि ही माझी मुलगी आहे, ती पण आता पाणीपुरी खात आहे.
हे बघा पाणीपुरी बघा. तुम्हाला कुरुम कुरुम आवाज येत आहे का? बघा कशी कुरकुरीत बनवलेली आहे, छानदार.
अरे मम्मी, माझे मी आता तोंडात घालत असे.
संपला.
एकदम मस्त आहे. कुडू कुडू वाजत आहे.
थांब.
बनवलेले आहे.